महाराष्ट्रातला मुख्य सोहळा असतो तो Dadar ला शिवाजी पार्क इथे आहेत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, तयारी पूर्ण झाली आहे?
मिलिंद, काही क्षणातच इथे आता शिवाजी पार्क परिसरामध्ये ध्वजारोहण सोहळा सुरू होतोय. तत्पूर्वीचे ही दृश्य आपण पाहत आहात. सर्व पथसंचलन करणारे स्क्वॉड देखील त्या सज्ज झालेले आहेत. मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचं इथं आगमन आता काही क्षणापूर्वीच झालेलं आहे. राज्यपाल महोदय काही क्षणात इथे येतील आणि त्यानंतर ध्वजारोहण सोहळा सुरू होईल. आपण हे दृश्य पाहत आहात. Uddhav Thackeray सपत्नीक इथे उपस्थित आहेत. त्याचवेळी मुंबईचे पालकमंत्री देखील अस्लम शेख हे उपस्थित आहेत. खासदार राहुल शेवाळे, माजी मंत्री दिवाकर रावते यासह वेगवेगळे मान्यवर यावेळेस इथं आता उपस्थित आहेत. प्रशासनातले सर्वोच्च सर्व अधिकारी सर्व दिसत आहेत. राजशिष्टाचार विभाग असतील, मुंबई महापालिका आयुक्त प्रवीणसिंह परदेशी असतील, तसेच मुख्य सचिव यासह वेगवेगळे प्रशासनातले सगळे सर्व अधिकारी इथं आलेले आहेत. राज्यपाल काही क्षणातच इथे येतील आणि त्यानंतर ध्वजारोहण सोहळा सुरू होणार आहे 9:15 वाजता. तत्पूर्वी सर्व हे दृश्य आपण पाहत आहात. विशेष म्हणजे यावेळेस जे पथसंचलन होणार आहे त्यामध्ये घोडेस्वारांचं पथक हे सगळ्यांचं आकर्षण असेल, कारण की पहिल्यांदा घोडेस्वार पथसंचलनामध्ये सहभागी होणार आहेत पथक. दुसऱ्या बाजूला गडचिरोली परिसरातील भागातील आदिवासी जे लोक आहेत त्यांचं जे मूळ तिथलं जे नृत्य आहे त्याचं देखील सादरीकरण या भाग इथे होईल असं सांगितलं गेलेलं आहे. वेगवेगळे शाळेची पथकं देखील पथसंचलनामध्ये
निश्चित आपण ही थेट दृश्य पाहतोय शिवाजी पार्क परिसरातली. आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांचं इथे आता पुढच्या काही मिनिटांमध्ये आगमन होईल आणि त्यानंतर राज्यपालांना सलामी दिल्यानंतर मुख्य ध्वजारोहणाचा सोहळा होईल. इथे महाराष्ट्राचा दिल्लीमध्ये जो चित्ररथ जाणार होता त्यासह अन्यही अनेक चित्ररथ या ठिकाणी असतील. शालेय विद्यार्थ्यांची काही पथकं असतील, पोलीस, मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांचीही काही पथकं असतील, त्यांची पथकंसुद्धा या संचलनात सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि एक आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी जसं सांगितलं तसंच गडचिरोलीचं एक पथक आलेलं आहे जे इथे काही सांस्कृतिक कार्यक्रम सादर करेल. प्रामुख्यानं पारंपरिक जे आदिवासी नृत्य आहेत त्याचं इथे सादरीकरण होईल.